मुंबई, जिथे एका निर्णयाने शहराचं भवितव्य बदलू शकतं. पण कधी विचार केलाय का, हे निर्णय घेणारे लोक आर्थिकदृष्ट्या किती सक्षम असतात? मुंबईचा कारभार ज्यांच्या हाती आहे त्या महापौर आणि उपमहापौरांच्या संपत्तीची आकडेवारी समोर आली आणि हे आकडे थक्क करणारे आहेत. एका बाजूला शहराची प्रथम नागरिक तर दुसऱ्या बाजूला सत्तेतील दुसरं महत्त्वाचं पद, पण दोघांच्या संपत्तीत तब्बल कोट्यवधींचा फरक. ही वाढ कशी झाली? मुंबईचे उपमहापौर महापौरांपेक्षा किती श्रीमंत आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत मुंबईच्या सत्ता केंद्रातील कोटींचं गणित. नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय Azad Marathi. तर मंडळी, मुंबई महानगरपालिकेचे नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर यांच्या संपत्तीची माहिती सध्या नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. मुंबईच्या प्रथम नागरिक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महापौर रितू तावडे आणि उपमहापौर संजय घाडी यांच्या संपत्तीत मोठा फरक असल्याचे त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रातून समोर आले आहे. महापौर रितू तावडे यांनी निवडणूक अर्जासोबत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती सुमारे 5,26,76,417 रुपये इतकी आहे. त्यांच्या मालमत्तेमध्ये स्थावर आणि जंगम दोन्ही प्रकारच्या संपत्तीचा समावेश असून त्यांच्याकडे एकूण 3 वाहने आहेत. यामध्ये Toyota Fortuner, Hyundai i20 sports आणि होंडा ॲक्टिवा या वाहनांचा समावेश आहे. दुसरीकडे उपमहापौर संजय घाडी यांची आर्थिक स्थिती महापौरांपेक्षा लक्षणीयरित्या अधिक भक्कम असल्याचं दिसून येतं. नुकत्याच पार पडलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार घाडी यांची एकूण संपत्ती 12,84,98,074 रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे मागील 2017च्या महापालिका निवडणुकीत त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची संपत्ती केवळ 3,10,39,431 रुपये इतकी होती. अवघ्या एका निवडणूक कालावधीत त्यांच्या संपत्तीत सुमारे 9 कोटी रुपयांची वाढ झाल्याने सामान्य नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले. संजय घाडी हे महाविद्यालयीन जीवनापासूनच राजकारणात सक्रिय असून त्यांनी विविध टप्प्यात पक्षीय भूमिका बजावल्या आहेत. सुरुवातीला शिवसेनेत कार्यरत असलेले घाडी विविध राजकीय घडामोडींनंतर सध्या शिवसेना शिंदे गटमध्ये कार्यरत आहेत. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत ते प्रभाग क्रमांक 5 मधून नगरसेवक म्हणून निवडून आले आणि पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकत उपमहापौर पदाची जबाबदारी सोपवली. घाडी यांच्या मालमत्तेत महागड्या वाहनांचाही समावेश आहे. त्यांच्याकडे 32.1 लाख रुपयांची टोयोटा इनोव्हा हायब्रिड, 7.55 लाख रुपयांची टोयोटा इनोव्हा आणि 2.72 लाख रुपयांचा अपे एक्स्ट्रा HD LDX tempo अशी वाहने आहेत. याशिवाय त्यांच्याकडे आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर सुमारे 1,40,52,581 रुपयांच्या किमतीचे दागिने आहेत. तसेच शेत जमीन, व्यापारी गाळे आणि निवासी सदनिकांसारखी स्थावर मालमत्ताही त्यांच्या मालमत्तेत समाविष्ट आहे. अशा प्रकारे महापौर रितू तावडे आणि उपमहापौर संजय घाडी यांच्या संपत्तीत जवळपास 7 कोटी 58 लाख रुपयांचा फरक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला कळवा. अशाच राजकीय अपडेटसाठी Azad Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.